आज सोलापूर जिल्ह्यात प्रचंड प्रमाणात महापुरामुळं नुकसान झालेलं आहे. एक सामाजिक बांधिलकी म्हणून सांगोला तालुक्याचे अ, उद्योगपती आणि नेते बाळासाहेब एरंडे मालक यांच्या वतीनं मोहोळ तालुक्यातील या अ, जनावरांसाठी चाऱ्याचे चाऱ्याचं या ठिकाणी चारा त्यांनी पाठवलेला आहे आणि तो चारा मोहोळ येथील शासकीय गोडवांमध्ये जमा करून शासनाच्या नियमानुसार त्या त्या पद्धतीनं तो वाटावा असं त्यांनी सांगितलेलं आहे. मी महाराष्ट्रातील सर्व अ, समाज समाजसेवकांना विनंती करतोय की आसमानी आणि सुलतानी संकटामध्ये आपण आपल्या शेतकरी भावाच्या पाठीमागं खंबीरपणे उभा राहिलं पाहिजे, कारण आज शेतकऱ्यापाशी अ, अन्नधान्य कुठूनही मिळू शकतं पण वैरण मिळू शकत नाही. जनावर मुक्या जनावरांच्या अ, अ, खाण्याची अवघड गणित होऊन झाले झालेलं आहे आणि या मोहोळ तालुक्यात झालेल्या या प्रचंड हानीचं नुकसान कधीही भरून येणार नाही. आपण आपली फुल नाही तर फुलाची पाकळी मदत आपण या मोहोळ, माढा आणि सोलापूर जिल्ह्यातील इतर तालुक्याला पाठवून या शेतकऱ्यांचा दिलासा घ्यावा अशी विनंती करतो.